सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. छगन भुजबळ असतील वा इतर जातीचे उद्या नेते असतील, त्यात की कहाणी आहे. आपल्या जातीचे प्रतिनिधित्व प्रामाणिकपणे करायचे असे ह्या नेत्यांना आपले स्वतःच्या आणि जातीच्या आतीच्या सदस्यांना हितसंबंधांचे साधावे लागेल तरचे त्यांच्या उक्ती व कृतीमध्ये एकवाक्यता आली. आडगार घाण वास्तव मात्र असे दिसून येत नाही. समान भुजबळ घणाघातीचे जात पटलांवर टीका करतात. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास विरोध करतात. पण सरकारमध्ये मराठ्यांचं प्रभुत्व असणाऱ्या सरकारनं बाहेर पडत नाहीत. मराठा आरक्षणासाठी आम्ही बांधील आहोत म्हणणाऱ्या फडणवीस वा एकनाथ शिंदेंचा निषेध करत नाहीत. दुसऱ्या बाजूला मरा उद्बोधुनी मराठ्यांना विकासाकडे आजपर्यंत दुर्लक्ष केलं. मराठा शेतकऱ्यांचा शेतीच्या विकासासाठी फारसा भरीव योजना आखल्या नाहीत वा असत्यता योजनेच्या अंमलबजावणीकडे लक्ष दिलं नाही. शेतीला पूरक जोडधंदे करममे राहतील, शेतकऱ्यांचे उत्पन्न कसे वाढेल, शेतकऱ्यांना स्वस्त कर्ज व शेतीची आदाने सहजतेने कशी उपलब्ध होतील याची कधी काळजी घेतली नाही. दोन्ही बाजूचे नेते आपापल्या समाजाच्या भल्यासाठी सम्यक उपाययोजना करतात. केवळ स्वहितसंबंधांच्या पूर्तीसाठी दोन्ही समाजगटात तणाव कायम राहतं. अशा पद्धतीनं शाब्दिक युद्ध खेळत आहेत. या शाब्दिक युद्धातून सामाजिक तणाव निर्माण होणार आहे. त्याचा मतांचे ध्रुवीकरण, राजकीय फायदा करून पेण्याचा प्रयत्न उजव्या शक्ती विशेषतः भाजपा करत आहेत. ह्या सामाजिक तणावाचा कायदा प्रतिगामी शक्तींना होत आहे. पण त्याचं जातीच्या उवापून काहीही देणं घेणं नाही. त्यांना फक्त हा सामाजिक तणाव निर्माण करून खातं अपयश झाकायचं आणि आपलं आसन अधिक बळकट करायचं आहे. मराठ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्तरीकरण आहे. सर्व मराठे सारख्या अवस्थेत नाहीत. अनेक शेतकरी अभावग्रस्तेत स्वीकारल्याजनक. पुढचा प्रश्न उद्भवले आणि तो म्हणजे मराठा आहेत हे वास्तव रक्षणाचं नाही. ह्या प्रश्नाचं उत्तर आरक्षणाच्या मूळ हेतूच्या निकषावर म्हणजे आरक्षणाच्या माध्यमातून सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याच्या निकषावर नकारार्थी येते. दलित जातींना ज्या अभावग्रस्ततेला सामोरे जावे लागते किंवा सामाजिक अवहेलनेला सामोरे जावे लागते ती मराठ्यांच्या वाटचाला कधीतरी येत नाही. दलित जाती आहेत त्या ओबीसींच्या जातींच्या वाट्याला येणारी सामाजिक वेदना आर्थिक जाती निश्चितपणे पुढारलेल्या आहेत. त्या ओबीसी आरक्षणाचा अधिक फायदा घेत आहेत. रक्षणाचे फायदे येत नाहीत हे सत्य आहे, पण त्याची चर्चा वेगळी. तथा राठधाची त्या समावेश करून या छोट्या जातीवर अजून जास्त अमेयाय होणार नाही का? हा अधिक महत्त्वाचा मुद्दा आहे. एकाच ओबीसी प्रवर्गात मराठा असेल आणि नाभिक किंवा इतर कोणत्याही छोट्या ओबीसी जातीचा उमेदवार असेल तर कोणाची निवड होईल हे सांगण्यासाठी कोणत्याही तज्ज्ञाची आवश्यकता नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कमकुवत आर्थिक उत्पन्न गटासाठी 10% आरक्षणाची तरतूद अलीकडे करण्यात आली आहे. आता मुद्दा आहे की मराठे या आरक्षित कोट्यातूनही नोकऱ्या मिळवणार, ओबीसी कोट्यातूनही नोकऱ्या मिळवणार आणि खुल्या प्रवर्गातूनही नोकऱ्या मिळवणार. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यायचे असेल तर त्यांना कमकुवत आर्थिक उत्पन्न गटातून बाद केलं जाणार का? हा प्रश्न सोडवावा लागेल. आजपर्यंत खुला प्रवर्ग म्हणजे मराठा असेच समीकरणच. इतर उच्च जातीय संस्था असतील तर त्या जातीच्या उमेदवाराला, म्हणजे उदाहरणार्थ ब्राह्मणाची संस्था असेल तर ब्राह्मण उमेदवाराला, मारवाडी लोकांची संस्था असेल तर मारवाडी उमेदवाराला घेतलं जाते. मग असे असताना मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण यामागे काय राजकारण आहे याचा विचार केला पाहिजे. मराठ्यांना आरक्षण मिळाले की आपले सर्व प्रश्न संपलेच असं वाटते आहे किंवा तसे भासवले जात आहे. त्यामागे खुद्द मराठा उच्चभ्रूंचे हितसंबंध आहेत. आपण केलेला स्वजातीशी द्रोह स्वजातबंधूंच्या लक्षात येऊ नये आणि स्वर्गीय हितसंबंध सुरक्षित राहावेत म्हणून ते मराठा आरक्षणाच्या मागणीला व त्यासाठीच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. स्वजातीयांचा रोष आपल्याऐवजी दुसऱ्या बाबींवर वा दुसऱ्या समूहाकडे वळत असेल तर चांगलेच. त्यामुळे जात जाणिवांचे अजून जास्त बळकटीकरण होते आणि ते आपल्या नेत्यांच्या मागे आपल्या निष्ठा अधिक प्रामाणिकपणे वाहतात. हे लक्षात घेऊन मराठा नेत्यांनी मराठा विरुद्ध ओबीसींचं प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 24.